शिवसेना, भाजपा आणि आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सर्वप्रथम रेणुका देवीची महाआरती करण्यात आली. महाआरती केल्यानंतर योगेश घोलप यांचं महिलांनी औक्षण केलं. त्यानंतर शिवसैनिक कार्यकर्त्यांसह हातात भगवे निळे झेंडे घेऊन भगूरहून रॅली काढण्यात आली. देवळाली कॅम्प, संसरी नाका, सौभाग्यनगर, विहितगाव, देवळालीगाव, अनुराधा टॉकीज येथे रॅली समाप्त करून आमदार योगेश घोलप यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी योगेश घोलप यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आपले मनोगत व्यक्त केले.
गेल्या 30 वर्षापासून शिवसेना आदरणीय उद्धव साहेबांनी जो आमच्या परिवारावर विश्वास ठेवला, या जनतेच्या देवळाली मतदारसंघातील जनतेवर विश्वास ठेवला, या पुन्हा एकदा देवळाली मतदारसंघाची उमेदवारी माझ्या रूपाने या ठिकाणी मी आज उमेदवारी अर्ज जाहीर सादर केला आहे. नक्कीच जनता ही गेल्या 30 वर्षापासून सोबत आहे, यापुढे देखील सोबत राहील या तीळ मात्र शंका नाही. आणि केलेल्या कामांची पावती, केलेली कामं, जे कामं केले, लोकप्रतिनिधी कामं करतो त्याच्या मागे जनता देवळाली मतदारसंघाची उभे राहते. आज उमेदवारी अर्ज जाहीर केला आहे, उद्यापासून प्रचाराला सुरुवात होते. नक्कीच चांगलं वातावरण या देवळाली मतदारसंघात आहे, पहिल्यापासून होतं, यापुढे देखील राहील आणि अनेक कामं या ठिकाणी भविष्यात देखील करायचे आहेत आणि ते करण्यासाठी सर्व जनता, देवळाली मतदारसंघातील सर्व नागरिक, शिवसैनिक हे खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहतील, शिवसेनेच्या महायुतीच्या पाठीमागे उभे राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच खासदार हेमंत गोडसे यांनी योगेश घोलप हे 50,000हून अधिक मताधिक्य मिळवतील अशी खात्री व्यक्त केली.
या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये केले.
तर निश्चितच संपूर्ण जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने आहे, याच्यावरती आम्हाला विश्वास आहे. आणि त्याचबरोबर आदरणीय माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप यांनी 5 वर्ष या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मागच्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदार योगेश बापू घोलप यांनी काम केलं. हे सगळे कामं करत असताना त्यांनी विकासाबरोबर संपर्क देखील ठेवला. म्हणजे ज्या लोकप्रतिनिधी म्हणून ज्या काही जबाबदाऱ्या असतात, तर निश्चितच एक चांगल्या प्रकारचं लोकप्रतिनिधित्व या देवळाली मतदारसंघाला लाभलेलं आहे. आपल्याला देखील लोकसभेमध्ये जवळजवळ 40,000चं मताधिक्य या देवळाली विधानसभेतून मिळाला होता. तर निश्चितच मला खात्री आहे का यावेळेस या विधानसभेला 50,000हून अधिक मताधिक्य योगेश घोलपांना.
जनतेचे प्रेम, विश्वास आणि निष्ठा यामुळे आम्हाला उमेदवारी मिळाली असल्याचे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी सांगितले.
देवळाली मतदारसंघामध्ये देवळाली मतदारसंघाच्या जनतेने आमच्यावर 30 वर्ष विश्वास ठेवलेला आहे आणि आम्ही त्या विश्वासाला पात्र राहिलेलो आहे. जनतेची सेवा केलेली आहे, म्हणून ही सातव्यांदा आमची निवडणूक आहे. जनतेचं प्रेम आणि जनतेचा विश्वास आणि पक्षाची निष्ठा या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे. त्या उमेदवारीचे निश्चितपणाने आम्ही सार्थक करू आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी 5 वर्ष आम्ही अहोरात्र प्रयत्न करू, असं आम्ही अभिवचन जनतेला दिलेलं आहे आणि त्याच्या बदल्यात जनता आम्हाला निश्चितपणाने विधानसभेवर पाठवेल असा माझा ठाम विश्वास आहे.
या प्रसंगी भाऊसाहेब चौधरी, आमदार योगेश घोलप, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, खासदार हेमंत गोडसे, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, संपर्क प्रमुख अजय चौधरी, दत्ताजी गायकवाड, भाजपा जिल्हा सरचिटणीस सचिन ठाकरे, सुधाकर बडगुजर, शिवाजी चोंबळे, RD Dhongade, नगरसेविका सत्यभामा गाडेकर, जयश्री खरजुल, प्रकाश मस्के, केशव पोरजे, तानाजी करंजकर, अशोक सातभाई, नितीन खरजुल, राजेंद्र मोरे आदींसह योगेश घोलप यांचे कट्टर समर्थक व वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश मस्के हे शेकडो शिवसैनिक व कार्यकर्त्यांसह दुचाकी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.